Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. भाजप नेता चित्रा वाघ यांच्या नव्या विधानाने खळबळ उडाली आहे. बाबांच्या नादी लागू नका, बाईच्या नादी लागा असे विधान वाघ यांनी केलं आहे.
अशा महिला सुद्धा आता या योजनेमध्ये येत आहेत. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, कुणाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, त्याच्यासाठी ही पुरेशी आहे.
भक्कम आहे हो.
आलं का लक्षात?
प्रश्नच नाही.
तुम्ही फक्त तुम्ही फक्त घराघरामध्ये जाऊन आपण काय काम केलंय आणि आपण काय काम करणार आहोत याच्या पलीकडे काही बोलू नका.
जय माता दी. करणार आहोत.
आलं का लक्षात?
हो.
आता जे सुरेखा बोलली ते खरंच आहे. मी पण जे कॉन्फिडन्सने सांगितलं किंवा तिने जे सांगितलं की आपण निवडून येणारच वृंदा, ते कोणाच्या, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर.
राईट.
आणि म्हणून घरोघरी मुंग्यांसारखं फिरा.
खरंय.
आणि मी तर नेहमी सगळ्यांना सांगते, बाबांच्या नादी लागूच नका, बाईच्या नादी लागा.
राईट.
कारण घरामध्ये सगळ्यात हुशार कोण, तर ती घरची बाई.
दुर्गा. बाई, दुर्गा दुर्गा.
तिला तिलाच बरोबर माहिती असतं आपल्या संसारासाठी चांगलं काय आणि वाईट काय.
वाईट काय आहे, प्रश्नच नाही.
बरोबर?
बरोबर.
जरी नवरा नेता असला तर तो घराच्या बाहेरचा नेता आहे, घरामधला नेता आपण आहे.
घरचा घरातला नाहीये.
त्यामुळे एक बाई आपल्या आपण फोकस ठेवला, ती आपल्याकडे आली तर मैत्रिणींनो अख्खं घरदार आपल्याकडे येतं.
हो.
आपल्याला कोणाला फसवायची आपली मनीषा नाही.
नाहीये.
आतापर्यंत आपण करत आलोय. मोदीजींच्या जितक्या योजना आहेत त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना फक्त महिलांसाठी आहेत. आपला देवाभाऊ आपल्याकडे असा आहे की ज्याने आपल्यासाठी कित्येक योजना केल्या, त्या आता भाषणा भाषणांमध्ये आपण बोलूच. पण मला तुम्हाला हेच सांगायचं, कोणाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आपली सुरेखा एकच आहे, एकदम भक्कम, ती सगळ्यांना उत्तरं देईल. आपलं काम आहे घराघरात जाऊन प्रचार आणि प्रसार करणं.
प्रचार करणं, काम करणं.
आलं का लक्षात? मी सगळ्या बायकांना सांगते, खा कुणाचं पण मटण, पण दाबा कमळाचं बटन. लक्षात आलं का? आता पार्ट्या पार्ट्या चालू, अरे बाबा पार्ट्या चालू होतात.
खायचंच नाही ताई, खायचं नाही, घ्यायचं नाही. सुरू झाल्या, सुरू झाल्या पार्ट्या.
नवरे आपल्याला सांगतात आज स्वयंपाक करू नको, म्हणजे समजून जायचं आज पार्टी आहे. आल्यावर त्याला कानामध्ये सांगायचं कोणाचं पण मटण खा बाबा, पण दाब कमळाचंच बटन. आणि हे दोन तारखेपर्यंत रोज बायांनी बोलायचंय नवऱ्याच्या कानात. लक्षात आलं का? अशा पद्धतीने चांगला प्रचार करा, विजय आपलाच आहे हे तुम्हाला माहिती. आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत शंभर नगरसेवक बिनविरोध, तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले. हे काय आहे? जनतेचा विश्वास आणि प्रेम आहे.
विश्व चांगलं काम.
त्यांना माहिती आहे की जर आपल्या शहराचा विकास कोण करू शकेल त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे.
पाच वेळा नगरसेवक, दोन वेळा नगराध्यक्ष, ही सहावी वेळ.
म्हणजे आता तीस वर्ष, तीस वर्ष एक दुर्गा काम करते.
खूप लोक आले
गेले.
गेले, राहिली,
दुर्गा राहिली. दुर्गा.
आणि त्याच्यामुळे तिचा ध्यास आहे की या लोणावळ्यामध्ये जे एक टुरिझम स्पॉट आहे, लोक इथं गारेगार व्हायला येतात, थंड व्हायला येतात, पण इथल्या लोकांना ज्या सुविधा पाहिजे, हे टुरिझम स्पॉट आणखीन वाढला पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, आपल्या मुलांसाठी संधी उपलब्ध झाल्या पाहिजे, याच्यासाठी सातत्याने प्रयत्न हा सुरेखाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी इकडे करतीये.
केले पाहिजे.
आणि इथे मी गेले कित्येक वर्ष येतीये, झालेला बदलाव सगळ्यांच्या लक्षात येतोय. वॉटर मीटर, गटर हे जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावरती जोरदार काम हे आपल्या सुरेखाच्या माध्यमातून पक्षाने त्या ठिकाणी केलेलं आहे. बघा, पैसे वाटतील, आणखीन काय करतील, पण शेवटी लोकांना ऍक्सेस असणारा माणूस असावा लागतो. आज निवडून दिलं आणि उद्या त्याच्यापर्यंत सुरेखा पोचूच शकलो नाही, फोन अमक्या पीएने घेतला, ढमक्या पीएने घेतला, तर जमणार आहे का? त्यामुळे लोणावळ्याची जनता सुज्ञ आहे, आपल्यासाठी कधीही उभा राहणारा, मदतीला येणारा माणूस त्यांना पाहिजे.
राईट.
आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा पर्याय नाहीये.
नाही.
ही धनशक्ती विरुद्ध तुमचं काम, आपण काय विकास केला त्याच्यावरती आपण बोललं पाहिजे.
देश के लिए, कंट्री के लिए नहीं. राईट.
येणाऱ्या दिवसात या लोणावळ्यासाठी आपलं विजन काय आहे त्याच्यावर आपण बोललं पाहिजे. माणसाचा तोल कधी बिघडतो, तो डिस्टर्ब कधी होतो, जेव्हा त्याला दिसतं की आता आमचा जय होऊ शकत नाही, त्यावेळेला मग कुठल्या तरी महिलेच्या, कुठल्या तरी पुरुषाच्या वैयक्तिक विषयांवरती बोललं जातं.
नाही आहे. राईट.
हे लक्षात घ्या तुम्ही. असंच बोललं जातं का?
नाही.
ती तशीच आहे, गेली कित्येक वर्ष तिला असंच बघतोय आपण, बरोबर की नाही? तर हे वाक्य कधी निघतात तोंडातून बाहेर? जेव्हा मानसिक संतुलन माणसाचं बिघडतं, त्यांना असं कळतं की आता आता आपलं काय होणार नाही, तर मग आता काय करायला पाहिजे की जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतात त्यांना कुठेतरी बदनाम केलं पाहिजे.
बिघडतं.
आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचंय, मी सकाळी आता दुपारी वृंदाकडे आली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.